उपचार घेण्यास विरोध केला आणि तिथल्या महिलांनी आता आक्रोश सुरू केलेला आहे. कसं बघताय याकडे?
मनोज जरांगेंना माझी विनंती आहे की त्यांच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या सगळ्या मागण्या त्या सरकारनं सकारात्मक घेतलेल्या होत्या, घेतलेल्या आहेत. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील ज्या हरकती आलेल्या आहेत त्या देखील आपण छाननी करतो. या संदर्भात शंभूराज देसाई अनेक बैठका घेत आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी देखील सांगितलेलं आहे की निजामकालीन हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये देखील कशा पद्धतीनं पुढे जायचं हा देखील सरकार निर्णय घेत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आंदोलन आणि आंदोलनकर्ते यांची प्रकृती देखील आम्हाला महत्त्वाची आहे, मनोजजींची प्रकृती देखील आम्हाला महत्त्वाची आहे. आणि शासनाच्या वतीनं आपल्यामार्फत मी त्यांना विनंती करतो की त्यांनी उपचाराला प्रतिसाद द्यावा, त्यांनी उपचार करून घ्यावेत आणि जी काही चर्चा असेल ती ती सरकारबरोबर त्यांनी करावी. आणि सरकार प्रत्येक मुद्द्यावर त्यांच्याशी बोलायला तयार होतं आहे आणि त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न सरकार करतं.
नवनवीन उद्योग येत आहेत, आताही आपण नवनवीन उद्योग येत आहेत, आपण आणतो आहोत. वेगवेगळ्या स्वरूपाच्या रोजगाराच्या ज्या समस्या आहेत त्या निकाली काढण्याचे प्रयत्न चालले आहेत. आज आपण या ठिकाणी आला, उद्घाटन केलं, कशा स्वरूपामध्ये कंपनीचा विस्तार चालू आहे?
आज रत्नागिरीमध्ये जेम्स अँड ज्वेलरीचं पहिलं ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्रातलं, त्याचं उद्घाटन आम्ही करतोय. पहिली 3 महिन्याची 50ची बॅच जी आहे ती ट्रायल बेसिसवर आम्ही सुरू करतोय. भविष्यामध्ये हा आकडा 500पर्यंत जाईल. आमचे जेम्स अँड ज्वेलरीचे किरीटभाई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विश्वातलं सगळ्यात मोठं जेम्स अँड ज्वेलरी पार्क हे आपल्या नवी मुंबईला होतंय. नवी मुंबई हे कोकणापासून अतिशय जवळ आहे आणि म्हणून कोकणातली मुलं त्या पार्कमध्ये नोकरीला जावीत. त्यांचा पगार 40,000पासून 2 लाखापर्यंतचा आहे. त्याच्यामध्ये रत्नागिरीतली मुलं असावीत, कोकणातली मुलं असावीत.